नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चालू घडामोडीची बॅच जी आपली सुरू आहे, तर याच्यामध्ये आता जुलै ऑगस्ट सप्टेंबर दोन हजार तेवीसचे चालू घडामोडीचे ॲडमिशन जे आहेत ते आपण सुरू करतोय. तर याच्यामध्ये जर तुम्ही इंटरेस्टेड असाल, इच्छुक असाल, तुमचा चालू घडामोडीचा स्कोअर जर कमी येत असेल तर शंभर टक्के तुम्ही या कोर्समध्ये एनरोल करून घ्या. तर याच्यामध्ये कशा पद्धतीने आपला कोर्स चालतो तर ते तुम्हाला मला याच्यामधून सांगायचं आहे. तर याच्यामध्ये एम सी क्यू फॉर्मॅटमध्ये आपला हा जे बॅच आहे ते टोटली चालते एम सी क्यू फॉर्मॅटमध्ये. याच्यामध्ये GK today चे जे काही क्वेश्चन्स असतील ते तुम्हाला कम्प्लिटली मराठीमध्ये अवेलेबल तुम्हाला आपण करून देतो. याच्यामध्ये हे आपल्या प्रायव्हेट टेलिग्राम चॅनलच्या, तुमच्याकडे टेलिग्रामचं ॲप्लिकेशन असणं गरजेचं आहे. प्रायव्हेट टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून आपण हा कोर्स चालवतो. याच्यामध्ये तुम्हाला daily thirty M C Q current affairs questions मिळतात, प्लस त्याचं ॲनालिसिस मिळतं आणि त्याची पी डी एफ सुद्धा तुम्हाला अवेलेबल आपण करून देत देत राहतो. प्लस सगळ्यात शेवटी म्हणजे मंथ एंडला तुम्हाला जे काही क्वेश्चन झालेले असतील आपले त्याचे तुम्हाला एकत्रितरित्या पी डी एफ जे आहे हे तुम्हाला अवेलेबल करून देतो. तुम्ही ते डाउनलोड करू शकता, प्रिंट करू शकता, रीड करू शकता. तर याच्यामध्ये जर तुम्ही इच्छुक असाल तर या कोर्सची आपली जी फीज आहे ती वन फिफ्टी रुपीज आहे, म्हणजे पन्नास रुपये आपण प्रति महिन्याला आपण याचे चार्जेस घेतो. म्हणजे जुलैचे पन्नास, ऑगस्टचे पन्नास आणि सप्टेंबरचे पन्नास रुपये आपण याच्यामध्ये चार्ज जो आहे तो आपण ठेवलेला आहे. तर तुम्हाला समजा तुम्ही जर याच्यामध्ये इच्छुक असाल ह्या कोर्समध्ये एनरोल करण्यासाठी तर एक्क्याण्णव पंच्याहत्तर डबल झिरो सेहेचाळीस एक्क्याण्णव at the rate I K W I K हा आपला U P I I D आहे, तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळून जाईल. किंवा एक्क्याण्णव पंच्याहत्तर डबल झिरो सेहेचाळीस एक्क्याण्णव आपला यू पी I number आहे, तुम्ही याच्यावरती पे करून त्याचा स्क्रीनशॉट जो आहे हा तुम्हाला या व्हॉट्सअप नंबरवरती किंवा टेलिग्राम नंबरवरती तुम्ही पाठवू शकता. एक्क्याण्णव पंच्याहत्तर डबल झिरो सेहेचाळीस एक्क्याण्णव या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवू शकता. तुम्हाला त्या त्या ग्रुपमध्ये ॲड जे आहे ते केलं जाईल. ठीक आहे. तर कुणी जर तुमच्यापैकी इच्छुक असाल तुम्ही शंभर टक्के या कोर्समध्ये एनरोल करून घ्या. तुम्हाला माहिती आहे कंबाईनच्या पूर्वपरीक्षेमध्ये चालू घडामोडीचे GK today मधून direct seventy to eighty percent question जे असतात ते डायरेक्टली GK today मधून येत राहतात. ठीक आहे. तर त्याच्यामुळे GK today चे क्वेश्चन्स आपण कम्प्लिटली तुम्हाला मराठीमध्ये प्लस त्याची पीडीएफ सुद्धा तुम्हाला अवेलेबल आपण करून देतोय, जेणेकरून तुमचा अभ्यासक्रम जो आहे तो क्विकमध्ये तुमचा व्हावा आणि तुम्ही डायरेक्ट क्वेश्चन सुद्धा जे आहे ते सॉल्व्ह करू शकता. तर आता तुम्हाला एक्झॅक्टली सांगून देतो की कशा पद्धतीने जो कोर्स जो आहे हा जो कोर्स जो आहे तो आपला चालून जातोय. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, तर तुम्हाला जानेवारी फेब्रुवारी मार्चमध्ये मी दाखवून देतो की कशा प्रकारे आपला कोर्स जो आहे हा रन होतोय. तर हा जानेवारी फेब्रुवारी मार्च आपण बॅच जे आहे तो ऑलरेडी आपण संपवलेला आहे. याच्यामध्ये जवळपास सातशे प्लस प्रश्न जे आहेत आपण या बॅचमध्ये जे आहे ते पूर्णरित्या जे आहे ते आपण क्लिअर केलेले आहेत. ह्याच्यामध्ये प्रत्येक जानेवारीचे म्हणजे कसं आपण करतो की दररोज तीस प्रश्न आपण याच्यामध्ये तुमच्यासाठी अवेलेबल करून देतो. ठीक आहे. तीस प्रश्न म्हणजे जानेवारीचे दहा प्रश्न, फेब्रुवारीचे दहा प्रश्न, मार्चचे दहा प्रश्न, अशा प्रकारे आपण तीस तीस प्रश्न डेली जे आहे ते आपण करून घेत राहतो. आणि प्लस तुम्हाला त्याची पीडीएफ जी आहे त्या दहा दिवसांची सुद्धा तुम्हाला पीडीएफ जी आहे ते प्रश्नसंच स्पष्टीकरणाच्या माध्यमातून तुम्ही इथं तुम्हाला डाउनलोड करता येते.
तुम्ही ते वाचू शकता. सेम तसंच त्या पद्धतीने एप्रिल आपले जे आहे ते एप्रिल मे जूनची सुद्धा बॅच आपण जे आहे ते पूर्ण केलेली आहे आणि आता जुलै ऑगस्ट सप्टेंबरची बॅच जी आहे ती आपली सुरू आहे आणि याच्या एकत्रितरित्या पीडीएफ सुद्धा तुम्हाला अवेलेबल आपण करून देतो मॅगझिनच्या स्वरूपामध्ये. ठीक आहे, तर gktoday सगळे क्वेश्चन्स तुम्हाला याच्यामध्ये येतील, त्याच्यामुळे घाबरण्याचं काही सुद्धा कारण नाही. तुमचा gktoday सुद्धा अभ्यासक्रम जो आहे तो इंग्लिशमधलं मटेरियल आपण मराठीमध्ये तुमच्यासाठी अवेलेबल करून देतो. निश्चितपणे तुम्ही त्याचा फायदा करून घ्या. एक एक मार्क आपल्याला पूर्वपरीक्षेसाठी महत्वाचा आहे. ठीक आहे, आपण काही सुद्धा मिस आउट करत नाही gktoday मधलं, सगळे तुम्हाला एकत्रितरित्या मिळायला पाहायला मिळेल. आता एकंदर तुम्हाला पीडीएफ दाखवून देतो की पीडीएफ कशा प्रकारचे असतात. तर ही बघा, ही मार्चची पीडीएफ, ही एप्रिलची पीडीएफ आहे. एप्रिल दोन हजार तेवीस P D F magazine, total sixty five pages आहेत. हे तुम्हाला एकत्रित त्या सगळ्या छोटे तुम्ही डाउनलोड करू शकता. याचं प्रश्न, त्याचं उत्तर सुद्धा तुम्हाला देतो आणि त्याचं विश्लेषण सुद्धा तुम्हाला इथं दिलेलं आहे. तर तुम्ही ते सुद्धा तुम्ही रीड करू शकता, डाउनलोड करू शकता आपले पीडीएफची मॅगझिन जी आहे ती. ठीक आहे, कम्प्लिटली सगळे gktoday मधले आहेत, सगळे तुम्ही इथं रीड करू शकता आणि डाउनलोड करू शकता, प्रिंट करू शकता. जितक्या जास्त वेळा उजळणी करता येईल याची शंभर टक्के याची उजळणी करा, निश्चितपणे तुमचा कंबाईनचा स्कोर असेल किंवा राज्यसेवेचा स्कोर असेल करंट अफेअर्समध्ये तुमचा चांगल्या प्रकारे स्कोर हा होऊन जाईल. ठीक आहे, जवळपास सातशे प्लस क्वेश्चन जे असतील प्रत्येक पीडीएफ मध्ये तुम्हाला जवळपास टू हंड्रेड प्लस क्वेश्चन्स आणि त्याचं विश्लेषण अवेलेबल आहे. याच्यासोबत तुम्ही परिक्रमाचं तुमचं मॅगझिन असेल ते तुम्ही रीड करू शकता आणि प्लस हे केलं तर तुमचा करंट अफेअर्सचा चांगला स्कोर शंभर टक्के येणार आहे. ठीक आहे, शंभर टक्के तुमचा स्कोर चांगल्या प्रकारे येऊ शकतो. त्याच्यामुळे जर तुम्हाला एनरोल करायचं असेल तुम्ही एनरोल करून घ्या. तर ही एप्रिलची पीडीएफची मॅगझिन आहे. त्याच्यानंतर ही जानेवारीची पीडीएफची मॅगझिन आहे, तुम्ही हे डाउनलोड करू शकता, त्याची प्रिंटआउट करू शकता आणि ते सारखं सारखं त्याची रीडआउट जे आहे ते करू शकता. ठीक आहे, त्याच्यानंतर फेब्रुवारीचे मॅगझिन आपलं अवेलेबल आहे, ते त्याच प्रकारे जूनचं आहे, त्याच्यानंतर मार्च आहे आणि मेच आहे. जवळपास सहा महिन्याच्या पीडीएफच्या मॅगझिन आपण क्लिअर केलेल्या आहेत. आणि आता आपली जी बॅच सुरू आहे ती आहे आता जुलै ऑगस्ट सप्टेंबर दोन हजार तेवीसची बॅच. ठीक आहे, जुलै ऑगस्ट सप्टेंबर दोन हजार तेवीसची बॅच आपण चालू करतोय. तर याच्यामध्ये सर्वांनी एनरोल करून घ्या. याच्या आधीचे जर तुम्ही एनरोल केले नसेल तर त्याच्यामध्ये त्याचमध्ये सुद्धा तुम्ही एनरोल करू शकता. ज्यांना कुणाला जानेवारी फेब्रुवारी मार्च एनरोल करायचं असेल तुम्ही जानेवारी फेब्रुवारी मार्चला एनरोल करू शकता. तुम्हाला त्या ग्रुपमध्ये ऍड केलं जाईल, त्याच्यामध्ये झालेले सगळे क्वेश्चन्स तुम्ही सॉल्व्ह करू शकता, प्लस पीडीएफ डाउनलोड करू शकता. ज्यांना कुणाला एप्रिल मे जून मध्ये एनरोल करायचं असेल त्यांनी एप्रिल मे जून मध्ये एनरोल करू शकता. त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला सगळे क्वेश्चन्स पाहायला मिळतील, त्याच्या ग्रुपमध्ये तुम्हाला ऍड केलं जाईल. या प्रत्येक बॅचची फीस जी आहे ती वन फिफ्टी रुपीज आहे. फक्त तुम्हाला सांगावं लागेल की तुम्हाला कुठल्या याच्यामध्ये एनरोल करायचं आहे. आणि आता जी आपली बॅच सुरू आहे ती जुलै ऑगस्ट सप्टेंबर दोन हजार तेवीसची बॅच जी आहे ती चालू आहे. पुढच्या महिन्यामध्ये आपण सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर जे आहे ते राज्यसेवेच्या आधीच आपण ते संपवून टाकणार आहे सगळ्या गोष्टी. म्हणजे एक वर्षाचा तुमच्याकडे डाटा जो आहे हा तुमच्याकडे अवेलेबल असणार आहे, प्लस तुमचा पीडीएफ मॅगझिन सुद्धा अवेलेबल असणार आहे. लक्षात घ्या, टोटल ऑल gktoday वन इयरचे क्वेश्चन्स फक्त मराठीमध्ये आपल्या कोर्समध्ये आपण पूर्ण करून घेतोय.
त्याच्यामुळे शंभर टक्के तुम्ही याचा फायदा करून घ्या. क्वेश्चन जर आले तर तुम्हाला त्याचा निश्चितपणे बेनिफिट मिळाल्याशिवाय राहणार नाही. तर कोणाला समजा एनरोल करायचं असेल, जुलै ऑगस्ट सप्टेंबरला एनरोल करायचं असेल तर त्याची फीज ऑलरेडी सांगून दिली आहे, वन फिफ्टी रुपीज आहे. प्रत्येक महिन्याचे पन्नास रुपीज आपण घेतो आणि तीन महिन्याचे current affairs आपण त्या ग्रुपमध्ये आपण क्लिअर आउट करत राहतो. कोणाला याच्या आधीचे जर का एनरोल करायचं असेल त्याला सुद्धा तुम्ही एनरोल करू शकता, तुम्हाला त्या ग्रुपमध्ये ऍड केलं जाईल आणि तुमची करंट अफेअर्सची प्रिपरेशन जी आहे ती चांगल्या प्रकारे होऊन जाईल. क्वेश्चन आन्सर सुद्धा सोडवा, पीडीएफ सुद्धा डाउनलोड करून त्याचे प्रिंट करा. निश्चितपणे तुम्हाला त्याचा फायदा जो आहे आणि किती वेळा तुम्ही क्वेश्चन सोडवू शकता, असं नाही की तुम्ही एकदा क्वेश्चन सोडवायचा आहे, किती वेळा तुम्ही क्वेश्चन जो आहे हा तुम्ही जो आहे तो सोडवू शकता. तर आता याच्यामध्ये तुम्हाला मी सांगून देतो की कशा प्रकारे तुम्ही क्वेश्चन जो आहे तो सोडवू सोडवू शकता. तर बघा इथं जो, जो, जो तुम्हाला स्पॉइलर ऑप्शन दिलेला आहे ह्याच्यावरती क्लिक करा. ठीक आहे, क्लिक केल्यानंतर तुम्हाला याचा आन्सर दिसून जाईल. ठीक आहे, नंतर पुन्हा तुम्ही रिफ्रेश केलं पेज तरी सुद्धा तिथं स्पॉइलर ऑप्शन तसाच राहणार. त्याच्यामुळे जितक्या किती वेळा किती वेळा तुम्ही प्रश्न जो आहे तो सोडवू शकता. त्याच्यामुळे आपण स्पॉइलर फॉर्मॅटमध्ये सगळे क्वेश्चन जे आहे ते घेतो आपण. त्याच्यामुळे शंभर टक्के सर्वांनी जे आहे त्या कोर्समध्ये एनरोल करून घ्या. करंट अफेअर्सचा स्कोरिंग विषय आहे, अजिबात कोणीही हलगर्जीपणा या विषयामध्ये करू नका. तुमची पूर्व परीक्षा निघण्यामध्ये current affairs असेल, मॅथ्स रिजनिंगचे तर तुम्हाला मी डेली स्टडी टार्गेटच्या माध्यमातून सांगतोच की काय करायचं आहे. मंथली स्टडी टार्गेट सुद्धा तुमच्यासाठी फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल करून दिलेलं आहे. त्यामध्ये प्रत्येक जे टार्गेट तुम्हाला सांगेल त्या पद्धतीने जर तुम्ही केला शंभर टक्के तुमचा स्कोअर हा पूर्व परीक्षेचा वाढून जाईल. त्याच्यामुळे हलगर्जीपणा अजिबात त्याच्यामध्ये करू नका. आणि हेच कम्प्लिटली तुम्हाला GK today चे वन इयरचे क्वेश्चन जे असतील ते आपल्या ह्या कोर्समध्ये तुम्हाला अवेलेबल आपण करून देत राहतो. त्याचे पीडीएफ सुद्धा तुम्हाला अवेलेबल करून देत राहतो, जेणेकरून तुमचा वेळ वाचेल. सगळ्या गोष्टी तुम्हाला जे आहेत ते फक्त आता तुम्हाला एक्झिक्युशनच करायचं आहे, म्हणजे क्वेश्चन सोडवायचे आहेत, पीडीएफ रीड करायचे आहे, सारखं त्याचं चिंतन मनन करायचं आहे. शंभर टक्के तुमचा स्कोअर जो आहे तो वाढून वाढून जाईल. प्लस याच्यासोबत तुम्ही परिक्रमाचं मॅगझिन वाचा, सिम्प्लिफाईडचं पुस्तक वाचा, तुमचा current affairs पूर्णपणे टच होऊन जाईल. तुम्हाला शंभर टक्के तुमचा स्कोअर जो आहे हा वाढल्याशिवाय राहणार नाही. तर I hope तुम्हाला समज असेल. तर याची तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा हे फॉर्मॅट देईन मी, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही ते करून घेऊ शकताय. तर जवळपास आता जानेवारी, फेब्रुवारी, मार्च हे तीन महिने तरी संपलेले आहेत, प्लस एप्रिल मे जून, एप्रिल मे जून हे सुद्धा संपलेले आहे. जवळपास तुम्हाला सांगतो पंधराशे प्रश्न हे आतापर्यंत आपण करंट अफेअर्सचे संपवलेले आहेत, पंधराशे प्लस प्रश्न. आणि आता हा महिना पूर्ण झाला, जवळपास दोन हजार प्लस प्रश्न तुम्हाला अवेलेबल होतील करंट अफेअर्सचे. ठीक आहे, त्या पीडीएफचे तुम्ही पीडीएफ सुद्धा रीड करू शकता, नंतर क्वेश्चन सुद्धा तुम्ही सोडवू शकता. जितक्या जास्त वेळा प्रॅक्टिस कराल तितके जास्त तुमचे करंट अफेअर्सचे स्कोअर जो आहे तो निश्चितपणे वाढल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे ठराविक क्वालिटी कोर्स सोर्सेस तुम्ही वापरा, शंभर टक्के तुमची पूर्वपरीक्षा जी आहे ते निघण्यामध्ये विषय जो आहे चालू घडामोडीचा शंभर टक्के तुम्हाला हातभार लावल्याशिवाय राहणार नाही. सो कोणाला इच्छुक असाल त्यांनी शंभर टक्के एनरोल करून घ्या, निश्चितपणे या तुम्हाला कोर्सचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. तर भेटू पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.